ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मंचर नगरपंचायत प्रभाग क्रमांक 17मध्ये इच्छुकांनी मतदारांशी संपर्क साधण्यास सुरुवात केली आहे. दीपावली पाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती बीटी कंपनीच्या माध्यमामधनं सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या सौ आरतीताई नितीन थोरात यांनी प्रभागामधील मतदारांच्या गाठीभेटी घेत दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच फराळ वाटप देखील केलंय. आगामी नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 17मधनं इच्छुक उमेदवार म्हणून सौ आरतीताई थोरात यांचं नाव जोरदार चर्चेमध्ये आहे. त्यांनी दीपावलीच्या निमित्तानं संपूर्ण प्रभागामध्ये फिरून लोकांच्या गाठीभेटी घेतल्या आणि मतदारांना फराळाची भेट देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. सौ आरतीताई थोरात या सामाजिक बांधिलकी जपत अनेक वर्षांपासून नागरिकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत आहेत. बीटी कंपनीच्या माध्यमामधनं त्यांनी प्रभागामधील नागरिकांच्या अनेक समस्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केलेत. त्यांच्या सातत्यपूर्ण कार्यामुळे मतदारांमध्ये त्यांची प्रतिमाही चांगली आहे. या गाठीभेटी दरम्यान त्यांना नागरिकांकडनं उत्साहाचा आणि चांगला प्रतिसाद मिळतोय असं सांगण्यात येत आहे. दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावरती घेतलेल्या या जनसंपर्कामुळे प्रभाग क्रमांक 17 मधील निवडणुकीच्या वातावरणाला एक वेगळी ऊर्जा मिळाली आहे.
सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी वार्ड नंबर 17मधून आरतीताई थोरात बीटी कंपनी, जे अतिशय नावाजलेले असं एक घराणं आहे, त्या स्वतः वार्ड नंबर 17मधून उमेदवार आहेत. त्यांच्या भावी वाटचालीस सर्वप्रथम सर्वांच्या वतीने शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
खेटकर कुटुंबाकडे बीटी कंपनी यांच्याशी आमच्याशी फार जुने संबंध आहेत आणि त्यांचे आज आमच्याकडं आमच्या घरी आरती नितीन थोरात हे आमच्या घरी आल्या, आम्हाला दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा दिल्या. त्यांच्या भावी वाटचालीस आमच्या खेटकर कुटुंबियाकडून खूप खूप शुभेच्छा. ओके.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.